आपण ज्याला बांडीस असं म्हणतो, म्हणजे बनियनसारखं साधा सुती कपडे घातलेले एक डॉक्टर, डॉक्टर अविनाश सावजी यांना आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. आणि विशेषत्वाने आपण त्यांना जे आमंत्रित केलं ते त्यांचे साधेपणा, त्यानंतर त्यांचं जे सेवांकुर प्रयास यांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम जे आहे त्या सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेतानाच मुख्यतः आरोग्यदायी जीवनशैली ज्याचा प्रचार सध्या ते करत करत आहेत त्याविषयी आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. डॉक्टर अविनाश सावजी हे आपल्या शेजारच्या बुलढाणा जिल्ह्यातले सिंदखेड राजाचे आणि एकोणीसशे एकसष्ट सालचा त्यांचा जन्म. त्यांनी दहावी बारावीच्या परीक्षामध्ये मेरिटमध्ये ते झळकले. त्यानंतर मेडिकलचं शिक्षण एम बी बी एस पूर्ण केलं नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि त्यानंतर गुजरातमध्ये जाऊन अमार मंडली अशा सेवाभावी संस्थेसोबत सामाजिक कार्य केलं आणि तिथून गेली तीन दशकं झाले ते अथकपणे सामाजिक कार्याला वाहून त्यांनी आपल्याला घेतलेलं आहे. एम बी बी एस झाल्यावरही स्वतःचा दवाखाना न उघडता, खोऱ्यानं पैसे ओढणारी प्रॅक्टिस न करता, केवळ समाजाच्या भल्यासाठी गांधी विनोबाजींच्या मार्गावर चालत आपलं काम ते अथकपणे करत आहेत आणि आता नवीन तरुण सेवांकूरच्या माध्यमातून ते उभे करत आहेत. डॉक्टर अविनाश सावजी यांचं मी आपल्या स्टुडिओत स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, हे जे आपण आरोग्यदायी जीवनशैली असं म्हणतो ती नेमकी काय आहे?
हं.
खरं म्हणजे आपल्या जीवनशैलीचा आणि आरोग्याचा संबंध काय आहे?
हं. खरं म्हणजे एकूणच आपल्या जगण्याचा आपल्या आरोग्याशी संबंध येतो. आरोग्य हा आपल्या जगण्यामधला एक भाग आहे. फक्त एवढंच आहे की आरोग्यामध्ये काही अडचणी आल्या तर लक्षात येते आपल्याला काहीतरी चुकते आहे म्हणून, ते निदर्शक असतात आहे. जीवनशैलीमध्ये आपलं रोजचं ज्याला म्हणू आपण जगणं सगळ्यांचा अंतर्भाव होतो. मुख्यत्वे जर आपण विचार केला तर ज्याला आपण आहार विहार आणि आचार विचार म्हणतो ते आपले नेमके कसे आहेत, ते आरोग्यपूर्ण आहेत की नाही, यावर खूप साऱ्या गोष्टी अवलंबून आहे. हे जर योग्य नसतील तर त्याच्यामुळे आपण आजारी पडू. हे जर योग्य असतील तर आपल्याला आजार होणार नाही किंवा असलेले आजार पण आपले बरे होऊ शकतात आहे. खास करून आपण असं म्हणूया की आत्ता हल्लीच्या दिवसांमध्ये असंसर्गिक आजार, ज्याला आपण इंग्रजीमध्ये नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणतो, कारण साथींच्या आजारावरती तर आपण बऱ्यापैकी नियंत्रण मिळवलेलं आहे. जसं देवीचा स्मॉलपॉक्सचा आजार होता, पोलिओ आत्ता आपण विजय मिळवलेला आहे. इतरही जे जंतूं रोगजंतूंमुळे होणारे आजार आहेत ते आता थोडंफार ग्रामीण आदिवासी क्षेत्र, शहरी झोपडपट्टीय वासीय असं जर सोडलं तर तिथे साधारणपणे आपण बऱ्यापैकी नियंत्रण मिळवलेलं आहे.
पण हे दुसरे जे आजार आहेत की जे रोगजंतूंमुळे होत नाही पण ते आपल्या जगण्याच्या चुकीच्या पद्धतींमुळे निर्माण होतात, त्यामध्ये मग डायबिटीस आहे, मधुमेह ज्याला आपण म्हणतो, ब्लड प्रेशर वाढलेलं असणं, हायपरटेन्शन म्हणतोय, हार्ट अटॅक आहे, कॅन्सरचे बरेचसे प्रकार हे आपल्या जीवनशैलीशी निगडीत होतात आहे. हल्ली बऱ्याच लोकांना किडनी फेल्युअरमुळे डायलिसिस करायला लागते. एच I व्हीसारखा आजार जो आहे तो पण आपल्या काही वेळेला जगण्याच्या चुकीच्या पद्धतींमुळे होतो. तरुण वयामध्ये मृत्यूची कारणं असणारी आणखीन दोन तीन गोष्टी ज्या आहे, ज्याला आपण म्हणू आत्महत्यांचं प्रमाण पंधरा ते एकोणतीस या वयात आहे आणि तेही जगण्याचा आलेला ताण कुठेतरी सहन नाही करता आला, कोणीतरी आपल्याला समजून घेणारं नाही भेटलं म्हणून तो एक क्षणिक भावनिक आवेगाच्या पोटी आपण आत्महत्या होताना पाहतो तरुण वर्गामध्ये. ॲक्सिडेंट जे होतात ते पण खूप सारे आपल्या जीवनशैलीशी निगडीत होतात की आपल्याला लवकर पोहोचायचं असते, रात्रीचा आपण दिवस करायला जातो आणि मग कुठेतरी कधीतरी याचा ताण येतो सगळ्या व्यवस्थांवरती, शरीराच्या आणि बाहेरच्या पण व्यवस्थांवरती, आणि मग त्याचे परिणाम म्हणून हे सगळ्या गोष्टी होतात, हे मृत्यूची कारणं आणि ही सगळी. तर या सगळ्यांचा संदर्भ आपण जर विचार केला तर हा सगळा जीवनशैलीशी येतो. त्यामुळे एकूणच जीवनशैलीचा आणि या सगळ्या मृत्यूची कारणं आणि आजारांची कारणं असं जर आपण म्हटलं, इंग्रजीमध्ये आपण त्याला मॉर्टॅलिटी आणि मॉर्बिडिटी म्हणतो, तर त्या सगळ्यांचा आपल्या रोजच्या जगण्याशी संबंध येतो असा.
बरोबर आहे. म्हणजे आपलं आरोग्य हे आपल्या जीवनशैलीशीच निगडीत असतं
नक्कीच नक्कीच.
आणि अनारोग्याचं जे कारण आहे ते मुळात बिघडलेल्या जीवनशैलीत आहे, जे आज आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसत आहे.
बरोबर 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 आहे.
त्याच संदर्भात तुम्ही हृदय संवाद या नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि या शीर्षकाने आनंदी जगण्यासाठी, आरोग्यदायी असं जीवन आपलं होण्यासाठी तुम्ही कार्यशाळासुद्धा घेता.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
या कार्यशाळेमध्ये जी आरोग्यदायी जीवनशैली आपण सांगता ती आमच्या सगळ्या श्रोत्यांसाठी डॉक्टर अविनाश सावजी यांनी सांगावी अशी मी विनंती करतो.
हं. नक्कीच नक्कीच. माझ्यासाठी पण खूप चांगली गोष्ट आहे की आकाशवाणीसारख्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचणं जास्त सुलभ होऊ शकते. मुळात आज जगामध्ये मृत्यूचं नंबर एकचं कारण जे मानलं जाते ते हार्ट अटॅकला, ज्याला आपण म्हणतो साध्या भाषेमध्ये, आणि त्याच्याशी रिलेटेड आजार जे आहे ते डायबिटीस, ब्लड प्रेशर वाढलेलं असणं आणि वजन गरजेपेक्षा जास्त असणं, साधारणपणे असं म्हणूया आपण. आज सगळ्या जगामध्ये जी संशोधनं चाललेली आहे की माणसाच्या आयुष्याची लांबी कशी वाढवता येईल आणि म्हातारपण कसं आपल्याला लांबवता येईल. मुख्यत्वे चार गोष्टी शास्त्रज्ञांना सापडल्या या सगळ्या संदर्भात, की असे शतकाच्या जवळपास पोहोचलेले लोक संख्येने जास्त जे आहेत ते दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या आदिवासी लोकांमध्ये, जिथे रूढ अर्थाने कुठल्याही आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसताना पण ते लोक का जास्त जगतात, त्यांच्या जगण्याचा अभ्यास केला असता चार गोष्टी प्रामुख्याने समोर आलेल्या आहेत आणि त्या जर आपल्याला पाळता आल्या तर शक्य आहे आपल्याला पण जास्त दिवस जगता येणं. त्यातलं पहिली गोष्ट जी आहे ती आहाराशी संबंधित आहे की ते लोक काय खातात. त्यांच्या आहाराच्या मागची दोन तत्त्व जी आहे महत्त्वाची, ती जे काय खातात ते ताजं असते आणि स्वच्छ असते. ताजं याचा अर्थ की जे उद्यापर्यंत राहिलं तर कदाचित शिळं होईल आणि फेकून द्यावं लागेल. म्हणजे आपल्या घरात शिजणारा रोज बनणारा ताजा स्वयंपाक जो उद्यापर्यंत राहिला तर बुरशी येतो आणि तो खाण्याच्या लायक राहत नाही. असं अन्न खाणं, रोज शिजलेलं ताजं खाणं, त्याला ताजं म्हणायचं. याच्या उलट कुठेतरी कंपनीत तयार झालेले महिन्या दोन महिन्यापूर्वी पॅकिंग असणारे ता स्वच्छ म्हणजे ताजे दिसणारे पण ते मुळात ताजे नसतात, ते काही आरोग्यासाठी फार चांगले असतात असं नाही आहे. दुसरं स्वच्छ याचा अर्थ की त्याच्यामध्ये काही मिसळलेलं नको. बऱ्याचशा अस्वच्छता डोळ्यांनी न दिसणाऱ्या असतात, खास करून त्यामध्ये असणारी रसायनं ही काही डोळ्यांनी दिसत नाही आत्ता आपल्याला. जसं आपण म्हणतो की साखरेमध्ये सल्फर असते, आणखीन काही केमिकल्स असतात. रिफाईंड तेलामध्ये पण ती केमिकल प्रोसेस असल्यामुळे त्यातले काही अंश सापडतात आणि त्याच्यामुळे हे आरोग्यासाठी फार चांगलं नाही आहे असं आज वैद्यकशास्त्र सुचवते. त्यामुळे मुळात नैसर्गिक स्वरूपातल्या वस्तू आपल्या आहारात असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. की आहाराच्या बाबत आपण अजून असा विचार केला तर आज शहरी मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय जो एक चाळीस पन्नास टक्के वर्ग आहे, आकडेवारी असं सांगते की भारतातल्या प्रौढ लोकांमध्ये वजनं जास्त असण्याचं प्रमाण शहरी शिकलेल्या लोकांमधलं जवळपास साठ टक्के लोकांची वजनं जास्त आहे गरजेपेक्षा. आणि एक किलो वजन जर गरजेपेक्षा जास्त असेल तर अडीच महिन्यांनी आयुष्य कमी होते जवळपास, कारण हे सगळे आजार मागे लागतात. म्हणजे आपल्याकडे अजूनही मेळघाटसारख्या आदिवासी भागामध्ये वजनं कमी आहे म्हणून मुलं आजारी पडतात आणि दगावतात. दुसरीकडे शहरातले शिकलेले लोक वजन जास्त असल्यामुळे आजारी पडतात आणि मरतात. म्हणजे हे हा खरं विरोधाभास आहे. मग एकीकडे अभावामुळे निर्माण होतात आजार, दुसरीकडे संपन्नतेमुळे निर्माण होतात. त्यामुळे याचं कुठेतरी बॅलन्स साधता आलं पाहिजे. म्हणून मग आपल्याला आहारामध्ये काही गोष्टींचा विचार करावा लागेल की आजची जी बैठी जीवनशैली आहे, खास करून सिडेंटरी लाईफस्टाईल, की दिवसभर बसून राहायचं काम असते कॉम्प्युटरवरती, घरामध्ये, ऑफिसमध्ये. शरीरश्रम काही फारसे राहिलेले नाहीत आज. खाण्याच्या पद्धती ज्या आहेत आपल्या, थोडंसं फास्ट फूड आणि असं सगळं आलं, जंक फूड ज्याला आपण म्हणतो ते, मुलांना त्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि या सगळ्यांचा अतिरेकी प्रमाणाचं मग परिणाम म्हणून हळूहळू वजनं वाढायला लागतात. वजनं वाढायला लागली एकदा की त्याच्यासोबत मग हे सगळे आजार जे आहेत हे त्यांच्यासाठी एक उपयोगी वातावरण तयार होते आणि ते होण्याचा धोका वाढतो मग आणखीन सगळा blood pressure, diabetes, heart attack आणि कॅन्सर पण बऱ्याचशा. त्यामुळे वजनं नियंत्रणात ठेवता येणं आपल्याला हा एक एकूण या सगळ्या जीवनशैलीचा महत्त्वाचा भाग आहे. आणि हे काही असं चार आणि आठ दिवसाचं महिन्याभराचं काम नाही आहे. खरं आरोग्यदायी सवयी कायमच्या निर्माण होणं. कारण बरेचदा मग लोक विचारतात, आता वजन कमी करायचं तर ठीक आहे, किती दिवस असं करावं लागेल आहे? तर त्याला एकच उत्तर असते की रोज आणि जन्मभर, पूर्णविराम. म्हणजे हा काही पथ्याचा भाग नाही, हा तुमच्या जगण्याचा, रोजच्या सवयींचा भाग आहे. दुर्दैवाने आज हल्ली लहानपणापासनं सवयी जरा आपल्याला थोड्याशा चुकीच्या होताना दिसतात घरांमध्ये. मुलांच्या आवडत्या गोष्टी ज्या आहेत आज त्या मॅगी आणि काय पिझ्झा, बर्गर, पावभाजी ह्या सगळ्या आल्या. म्हणून आपण पाहतोय की आत्ता सरकारच्या शालेय विभागाला पत्रकं काढावे लागले की शाळांच्या कॅन्टीनमध्ये ह्या गोष्टी ठेवू नका तुम्ही. यू जी सीला सर्क्युलर काढावे लागले की कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काय पदार्थ तुम्ही ठेवले पाहिजेत आणि काय ठेवायला नको. म्हणजे त्याच्यासाठी आता आपल्याला काय म्हणू त्याला की नियमांचा आधार घ्यावा लागतोय. हे खरं दुर्दैव आहे. हे आपल्याला व्यक्तीला समजायला पाहिजे की मला माझं आरोग्य चांगलं ठेवायचं, पण दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही आज. त्यामुळे हे जे अर्धवट माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आणि एकूणच सगळं जगणं फास्ट झालेलं आहे, सगळ्यांना पटकन सगळं काहीतरी पाहिजे असते इन्स्टंट, तर तसं होत नसते आयुष्यामध्ये. त्यामुळे आज जसं साधं एक उदाहरण जर आपण घेतलं की खाण्याच्या बाबत आपण ऐकत आलो आहे की लहानपणापासून पारंपरिक एक घास बत्तीस वेळा चावून खाल्ला पाहिजे. आता याच्यामागे वैज्ञानिक शहाणपण आहे, ते आत्ताच्या संशोधनांमधनं जास्त स्पष्टपणे समोर आलेलं आहे. आज जर आपण विचारलं साधारणपणे लोकांना की तुम्ही किती वेळा चावून खाता, तर मला असं वाटतं चार सहाच्या पुढे बहुतेकांची गाडी जात नाही. चार सहा वेळा चावलं की गिळल्या जाते. आरोग्य विज्ञान असं सांगते की आपल्या मेंदूमध्ये खाण्याच्या तृप्तीचा आनंद देणारं केंद्र असते आणि जबड्यांची जेवढी जास्त हालचाल होते खाताना तेवढ्या लवकर ते तृप्त होते. तुम्ही चार सहा वेळात जर चावून खाल्लं तर ते लवकर तृप्त होतच नाही, त्यामुळे ते आणखीन मागते आणि मग माणूस जास्त खात सुटतो. म्हणून तो साधा जो आपण पारंपरिक लहानपणापासून ऐकत आलेला आहे की बत्तीस घास बत्तीस वेळा चावल्याशिवाय घास गिळायचा नाही, तेवढी एक साधी गोष्ट जरी करता आली आपल्याला तरी बऱ्याच आजारांना आपण या खाण्याच्या अतिरेकामुळे होणाऱ्या आजारांना आपण टाळू शकतो, प्रतिबंध घालू शकतो. त्यामुळे बत्तीस वेळा चावल्याशिवाय गिळायचंच नाही असा एक नियम करणं. किंवा दुसरा एक साधं विज्ञानातली गोष्ट आहे की चव जी चवीचा आनंद जो आहे तो आपल्याला जिभेच्या समोरच्या भागावर फक्त चव समजणाऱ्या ग्रंथी असतात, टेस्ट बड ज्याला आपण म्हणतो त्या. त्यामुळे समजा मला श्रीखंड आवडते तर श्रीखंडाचा आनंद मला कुठपर्यंत मिळणार आहे, ते जोपर्यंत जिभेच्या समोरच्या भागावर आहे तिथपर्यंत. ते एकदा जिभेच्या मागे गेलं की तिथे कुठेच शरीरात, पोटात इतरत्र टेस्ट बड नसल्यामुळे ते जिभेच्या मागे गेलं की ते श्रीखंड आहे की बेसन आहे शरीराला समजणारच नाही. मग खाण्याचा आनंद पाहिजे तर ते जिभेवरती ठेवा, छानपैकी पाच सात मिनिटात घोळवत घोळवत एक चमचा श्रीखंड खाल्लं तरी श्रीखंड खाल्ल्याचा आनंद होईल. आज आपण वाट्या दोन वाट्या नुसतंच गिळतोय, आनंद तर मिळणारच नाही त्यांनी, कारण टेस्ट बड कुठे नाहीच आहेत दुसरीकडे.
बरोबर.
तर हे जे मूलभूत विज्ञान आहे, अगदी ज्याला म्हणू कॉमन सेन्सच्या गोष्टी आहेत, ह्या दुर्दैवाने शिकलेले लोक पण आम्ही विसरलोय आज जरा.
आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे, म्हणजे आपला आहार कसा असावा?
खाण्याच्या बाबतचे काही साधे नियम जर आपल्याला पाळता आले, की जसं एक साधा नियम आहे की आपल्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टी कॉम्प्युटराइज्ड आहे, त्यामुळे एक साधा नियम जर आपण पाळला की भूक लागल्याशिवाय खायचं नाही. आज आपण काय खातोय? वेळ झाली म्हणून खातो, सोय आहे म्हणून खातो, कोणीतरी आग्रह केला म्हणून खातो, आवडतं आहे म्हणून खातो, की नाही? भूक लागली म्हणून खातो असं नाही होत दरवेळेला. त्यामुळे एक साधा नियम तो जर पाळता आला आपल्याला, कारण आपल्या शरीरामध्ये सगळं कॉम्प्युटर आहे. तुमच्या रक्तातली साखर कमी झाली, शरीराला अन्नाची गरज लागली की भूक लागते, त्यावेळेस काहीतरी खाल्लं पाहिजे. हा साधा नियम आहे. दुसरं मी म्हणालो की एक घास बत्तीस वेळा चावून खाल्ला पाहिजे. तिसरा नियम असा आहे आहारशास्त्राचा की आपल्या अन्नामध्ये विविधता पाहिजे. म्हणजे बॅलन्स डाएट ज्याला आपण म्हणतो, संतुलित आहार जे आपण पाचव्या सातव्या वर्गाच्या विज्ञानात शिकतो, संतुलित आहाराची काही साधी तत्त्व अशी आहे की त्याच्यामध्ये फॅट्सचं प्रमाण कमी पाहिजे, स्निग्ध पदार्थांचं प्रमाण कमी पाहिजे, खास करून बैठी जीवनशैली असणाऱ्यांसाठी. आज साधारणपणे जर आपण हिशोब केला तर माणसाला बैठी जीवनशैली असणाऱ्याला दिवसाला वीस ग्रॅम असे स्निग्ध पदार्थ पाहिजे, म्हणजे महिन्याला सहाशे ग्रॅम. पण आपण जर हिशोब केला तेल, तूप आणि बाकी सगळ्या पदार्थांमधनं मिळणारे स्निग्ध पदार्थ, तर एक साधारणपणे सरासरी मध्यमवर्गीय कुटुंबात हे प्रमाण दोन ते चार किलो प्रति व्यक्ती प्रति महिना येते. गरज सहाशे ग्रॅमची खाऊन राहिलो दोन ते चार किलो, ते पचवून नाही राहिलो, मग त्याचे दुष्परिणाम होणार आहे.
हं.
त्यामुळे स्निग्ध पदार्थांचा मर्यादित वापर हे पहिलं आहे. दुसरं आहे की रेषेदार पदार्थांची क्वांटिटी वाढवणं, फायबर ज्याला आपण म्हणतो ते ते तुमचं ब्लड शुगर कमी करायला मदत करते, कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करते, कॉन्स्टिपेशन बद्धकोष्ठता ज्याला म्हणतो आपण त्याला ते उत्तर आहे.
फायबर्स.
आणि मग त्यासाठी भाज्या आणि फळांचा वापर आपल्याला वाढवायला पाहिजे. आपल्याकडे दुर्दैवाने ह्या गोष्टी फार वापरल्या जात नाही. साधारणपणे चारशे ते पाचशे ग्रॅम भाजी, फळं आणि सलाद मिळून प्रति व्यक्ती प्रति दिवस, म्हणजे चार लोकांच्या कुटुंबात दोन किलोच्या आसपास हे सगळं मिळून यायला पाहिजे. ते फारच कमी. आपल्याकडे पाव किलोमध्ये चार लोकांची भाजी होते, म्हणजे ते प्रमाण आपल्याला वाढवता आलं पाहिजे.
बरोबर.
हे दुसरा नियम बॅलन्स डाएटचा. तिसरा नियम असा असतोय की आपल्या ताट रंगीबेरंगी पाहिजे. म्हणजे साधारणपणे आपल्या ताटामध्ये तीन रंग असावेत, हिरवा, पिवळा आणि लाल.
हं.
नैसर्गिक वस्तूंचे रंग म्हणतोय मी, भाज्या आणि फळांचे मुख्यत्वे. तर हे तीन रंग जर आपल्या ताटामध्ये असतील तर शरीराला लागणारे बहुतेक सगळे व्हिटॅमिन्स, जीवनसत्व, मिनरल्स, क्षार आणि अँटीऑक्सिडंट ज्याला आम्ही म्हणतो, जे उपयोगी असतात शरीराला, ते सगळे आम्हाला मिळतात. म्हणजे मग आपल्याला लोहसाठी काय खायचं, व्हिटॅमिन एसाठी काय खायचं असला विचार करायची गरज नाही, कारण असा विचार करून काही तसंही खाता येत नाही. त्यामुळे तीन रंग ताटात असणं हा तिसरा नियम संतुलित आहाराचा. चौथा नियम असा आहे की वेगवेगळ्या चवी आपल्या आहारात असल्या पाहिजे. कडू आणि तुरट चवी बहुधा कमी असतात, म्हणून मग कारल्यासारखे पदार्थ पण अधेमध्ये खाणं, दाणा मेथी वापरणं कधीतरी, याचा फायदा होऊ शकतो. पाचवा नियम आहे की वेगवेगळ्या टेक्स्चरचे असले पाहिजे, म्हणजे काही पिता येण्यासारखे, काही गिळता येण्यासारखे आणि काही चावावे लागतील असे. आज आपल्या आहारामध्ये बहुधा चावावे लागणाऱ्या पदार्थांचं प्रमाण कमी झालं आहे आणि त्याच्यामुळे दातांचं अनारोग्य आणि पोटाचं अनारोग्य वाढलं आहे. म्हणून मग अंकुरित सलाद सारखे पदार्थ रोज आहारात असणं, हे एक साधे पाच साधे नियम आपल्याला संतुलित आहाराचे जर पाळता आले आणि मग चॉईस आपल्याकडे आवडीनिवडीप्रमाणे जे काय उपलब्धतेनुसार स्थानिक असेल ते. एक नियम असा पण आहे की ज्या परिसरामध्ये जे पिकते ते त्या परिसरातल्या लोकांसाठी जास्त चांगलं असते. त्यामुळे फार दुरून कुठून तरी इम्पोर्ट केलेल्या गोष्टी आपल्यासाठी फार चांगल्या असतील असं नाही आहे. त्यामुळे स्थानिक फळं आपल्याकडे समजा विदर्भात संत्री पिकतात, मोसंबी आहे, पेरू आहेत, बोरं आहेत. त्यामुळे काश्मीर आणि हिमाचलचे सफरचंद कधीतरी खाणं ठीक आहे, पण आपल्यासाठी कदाचित ते तेवढं योग्य नसाल, लाँग टर्मसाठी नाही राहणार.
नसेल.
स्थानिक फळं, भाज्या वापरणं ह्या सगळ्या गोष्टी उपयोगी राहू शकतात खाण्याच्या बाबत जर विचार केला आपण तर.
डॉक्टर साहेब, तुमच्या कार्यशाळेमध्ये तुम्ही तेलाशिवायचे पदार्थ, त्याचं जेवण दुपारचं आपल्याला मिळतं आपल्या एक दिवसीय कार्यशाळेत.
बरोबर बरोबर. हो हो हो
पण तुमचं एक होलिस्टिक क्लिनिकही आहे जीवनशैली बाबतचं, की ज्याच्यात आजार होऊच नये असा मुळात गांधीवादी विचार जो आहे की डॉक्टरांनी काय करावं तर आजार होणारच नाही याच्यासाठी प्रयत्न करावेत.
हो हो बरोबर बरं.
तर या होलिस्टिक क्लिनिकमध्ये आपली दिनचर्या कशी असावी, एक आदर्श दिनचर्या जी तुम्ही सांगता ती आमच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचली.
हं, हं, हं. बरोबर. नक्की, नक्कीच. म्हणजे खरं आता आदर्श दिनचर्या अशी एक असू शकत नाही, कारण आज आपल्या सगळ्यांचे व्यवसाय, कामाचे स्वरूप आणि सगळे वेगळे आहे. पण साधारणपणे आपण ज्याला म्हणूया सकाळी सूर्योदयापूर्वी उठणं, म्हणजे जे काय परंपरेने चालत आलेलं शहाणपण आहे तेच आहे खरं म्हणजे, कारण ह्या टाईम टेस्टेड गोष्टी आहेत. आणि मग सकाळचा वेळ जो आहे तो थोडासा आता समजा आपल्या दिवसभराच्या दिनचर्येमध्ये शरीरश्रम होत नसतील तर मुद्दामहून मग आपण व्यायामाच्या स्वरूपामध्ये, मग फिरायला जाणं असेल, कुठला तरी प्रकारचा व्यायाम असेल खेळाच्या स्वरूपात किंवा आणखीन काहीतरी, त्याला जोडून काही योगासनं असतील, योगा प्राणायाम करणं, याच्यासाठी रोज वेळ काढणं, सकाळची वेळ ही जास्त चांगली त्यासाठीची. थोडंसं ध्यान, मेडिटेशन आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं समजा, तर ह्या गोष्टी जर केल्या आपण सकाळी, तिथनं सुरुवात केली दिवसाची, तर ती सकारात्मक सुरुवात होते. त्यानंतर मग आपण समजा काय म्हणू की मे बी आपण सकाळचा नाश्ता, आपली सवय कामाच्या वेळा कशा त्यावरून आपण ठरवू शकतो जेवणाच्या वेळा आणि अशा सगळ्या. पण मग नाश्ताची जर गरज वाटत असेल, दुपारी जर उशिरा जेवण होत असेल तर मग नाश्ता करून मग आपल्या कामावरती जाणं, सगळं फ्रेश होऊन वगैरे. आणि मग दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे शक्यतो झोपायच्या तीन तास आधी करता येणं, कारण आज नाही तर खूप लोकांची दिनचर्या अशी झाली की कामावरनं आल्यावरती जेवण करतात नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता आणि लगेच झोपतात. तर ते पण चुकीचं आहे. ते सगळं अन्न पचवायला आपल्या शरीराला थोडासा वेळ पाहिजे असतो, अवधी. त्यामुळे तीन तास तरी किमान जागेपणाचे राहतील अशा प्रकारचं रात्रीचं जेवण असणं. जर आपण विचार केला तर साधारणपणे सहा ते आठ तास हे विश्रांतीसाठी शरीराला देणं, कारण यामध्ये सगळं शरीरात दिवसभरात जी काय झीज झालेली असते ती भरून निघते. त्यामध्ये जर पुरेशी विश्रांती घेतली तर बऱ्याचशा आजारांचं प्रमाण कमी होते असं पण आज विज्ञान सांगते आपल्याला. शिवाय आपली बुद्धिमत्ता, आपल्या मनाच्या क्षमता ह्या सगळ्या परत रिजनरेट व्हायच्या असतील तर त्यासाठी पण विश्रांतीची, रिलॅक्सेशनची गरज असते सगळी. त्यामुळे ते रिलॅक्सेशन मिळणं आपल्याला, शक्यतो कुठल्याही व्यसनांच्या आधी न जाणं. आज आपण पाहतोय नाही तर मग तंबाखूचं प्रमाण आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त, जगामध्ये ओरल कॅन्सर जो आहे तोंडाचा तो आपल्या देशात होतो आणि त्याचं कारण आहे तंबाखू. खेड्यांमध्ये पण सवय आणि शहरामध्ये पण सवय आहे लोकांना. किंवा आपण म्हणूया की मग एकूणच आपल्याला या दिनचर्येमध्ये शरीरश्रमाला स्थान असणं हा एक पार्ट असणार आहे. आहाराच्या बाबत आपण पाहिलंच आहे. त्यानंतर दिवसभरात जे काय करतो आपण ते अर्थपूर्ण असणं, ज्याला आपण म्हणूया की आपण जे काय काम करतो त्याच्यामध्ये जॉब सॅटिस्फॅक्शन ज्याला म्हणतात तो पण एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे या सगळ्या निरोगी राहण्यामध्ये. असं लक्षात आलं की ज्या लोकांना जॉब सॅटिस्फॅक्शन असते ते लोक कमी आजारी पडतात जरा. तेच काम आहे, एक व्यक्ती ते काम आपण अगदी आनंदाने करतो, एक व्यक्ती अतिशय मजबुरीने करतो, एक माणूस रडत पडत करतो, सारखंच काम. त्याच्यामुळे त्याचे परिणाम मात्र वेगवेगळे होतात. त्यामुळे तुम्हाला जे काय करायचं आहे ते आनंदाने करता येणं, एक तर असं आपल्याला काम स्वीकारता आलं पाहिजे की जे आपल्याला आवडते, नाही तर जे करतो त्यात आपल्याला आवड निर्माण करता आली पाहिजे. म्हणजे बाय चॉईस आपल्याला जर करता आलं, कारण दिवसातले आठ तास आणि वीस पंचवीसाव्या वर्षी जर आपण कामाला लागत असू आणि साठाव्या वर्षापर्यंत जर काम करत असू, पस्तीस वर्ष जर आपल्याला नावडतं काम करावं लागलं तर हा खूप मोठा ताण आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे तो आठ तास जो आहे कामाचं साधारणपणे आपण म्हणूया आठ तास विश्रांतीचे आणि आठ तास मग आपलं इतर आयुष्य जे आहे ज्यामध्ये कुटुंब आहे, समाज आहे, परिवार आहे, बृहत परिवार म्हणूया आपण, त्या सगळ्यांसाठी तो वेळ वापरता येणं. कारण मग या सगळ्यांचे एक दुसऱ्यांशी धागे असतात. म्हणजे कामाच्या ठिकाणी काहीतरी गडबड झाली तर कुटुंबात घरी आल्यावरती परिणाम होतात, घरी जर नसेल व्यवस्थित वातावरण तर त्याचे कामावरती परिणाम होतात. त्यामुळे हे सगळे जे आहे व्यक्ती, परिवार आणि समाज हे तीन बिंदू जे आहेत हे जरा बॅलन्स स्वरूपात असणं, म्हणून आपण ज्याला वर्क लाईफ बॅलन्स म्हणतो, काम आणि उरलेलं आयुष्य याचं बॅलन्स पण कुठेतरी आपल्याला सांभाळता आलं पाहिजे. अनेकांना हे बॅलन्स कुठेतरी झुकते.
काही लोक कामाकडे दुर्लक्ष करतात, काही लोक कामाकडे खूप जास्त लक्ष देतात आणि परिवाराकडे दुर्लक्ष करतात. काही लोक फक्त परिवारामध्ये गुंतून राहतात आणि जो मोठा परिवार आहे समाज, त्याच्याशी काहीच देणं घेणं राहत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्याला आपण म्हणू आपले जे मल्टिपल रोल्स असतात, वेगवेगळ्या ज्या भूमिका आहेत आपल्या, की मी एक समजा कोणाचा तरी पती किंवा पत्नी असेल, कोणाचा तरी मुलगा मुलगी असेल, कोणाचा तरी आई बाप असेल, भाऊ बहीण असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचा गुरु असेल, कोणाचा शिष्य असेल, कोणाचा शेजारी असेल, हे सगळे मल्टिपल रोल्स आहेत आपले. आणि या सगळ्या रोल्समध्ये जर एक संतुलन असेल आणि त्यामध्ये जर एक संतुलन असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहील. नाही तर यातला कुठलाही एक बाजू कमी जास्त झाली आणि ती जर आपल्याला बॅलन्स नाही करता आली तर मग त्याचे परिणाम आपल्या मनावरती आणि मग अल्टिमेटली शरीरावर पण होतात. आणि खास करून हे जे आजार आहेत, एन सी डी ज्याला आपण म्हणतो नॉन कम्युनिकेबल डिसिजेस, या सगळ्या आजारांमध्ये या सगळ्या संतुलनाला अतिशय महत्त्व आहे.
यशस्वी व्हा असं आणखी एक पुस्तक विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर अविनाश सावजी यांनी लिहिलं आहे, ज्याच्यामध्ये ते वेळेचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं आहे. आणि इतरही अनेक गोष्टी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या ध्येयाच्या वाटचालीमध्ये करायला पाहिजेत. याशिवाय डॉक्टर साहेबांनी लिटल चॅम्प्स, सेवांकुरचे लिटल चॅम्प्स यामध्ये अंध, अपंग हे असे जे आपले दिव्यांग मंडळी आहे आणि लहान मुलं आहेत की जे एच आय व्ही बाधित आहेत, अशा सगळ्यांना किंवा कॅन्सरशी लढा देत आहेत, या सगळ्यांनी आपल्या जगण्याच्या कहाण्या ह्या लोकांसमोर सांगितल्या आहेत आणि त्यातून अनेकांना प्रेरणा मिळाली आहे. अशा अनेक प्रेरक उपक्रम, प्रयास आणि सेवांकुरच्याद्वारे डॉक्टर सावजी हे राबवत आहेत. मी या मुलाखतीच्या शेवटी डॉक्टर अविनाश सावजी यांना विनंती करतो की त्यांनी सेवांकुरच्या कार्यात युवकांनी आणि समाजातल्या प्रत्येकच सजग अशा व्यक्तींनी आपलं योगदान द्यावं, याच्यासाठी तुम्ही आवाहन आपल्या आकाशवाणीवरून करा, जेणेकरून आपल्या हे जे काम आहे ते वाढत राहील.
नक्की नक्कीच. हे सेवांकुर आमचा एक तरुणांसाठी असलेला खुला मंच आहे. खास करून तरुण वयामध्ये काहीतरी करण्याची इच्छा असते, उर्मी असते, पण त्यावेळेला योग्य मार्गदर्शन मिळणं, तसा एक प्लॅटफॉर्म मिळणं, मंच मिळणं या सगळ्यांची गरज असते. म्हणून आमच्याकडे आम्ही तरुणांशी खूप संपर्क आहे.
मी स्वतः एक पाच एक हजार शाळा कॉलेजेसमध्ये गेलो आहे, आठ दहा लाख विद्यार्थ्यांशी बोललो आहे. शिवाय आमच्याकडे शिबिरं असतात, लहान मुलांची उन्हाळ्यामध्ये शिबिरं असतात, तरुणांची शिबिरं असतात वेगवेगळ्या ठिकाणी. आणि मग त्यामधनं त्यांच्यापुढे वेगवेगळ्या क्षेत्रातले रोल मॉडेल्स आणून ते त्यांचा जीवन प्रवास शेअर करतात की त्यापासनं प्रेरणा घेऊन निदान ज्यांना वाटते असं काहीतरी करावं आपल्या आयुष्यात, त्यांची संवेदनशीलता वाढावी, ती विकसित व्हावी आणि मग त्यांना स्वतःच्या आयुष्यात काहीतरी करता यावं, जगण्याचा खरा अर्थ कळावा. मला असं वाटते त्यासाठी हे सगळं गरजेचं आहे. आणि तारुण्यामध्ये प्रचंड ऊर्जा असते, त्या ऊर्जेचा जर योग्य वापर नाही झाला तर ती अकारणच कुठेतरी वाया जाते. मग आपल्याला दिसते रस्त्यावरची आंदोलनं, राजकीय पक्ष आणि असल्या सगळ्या बऱ्याचदा फार उपयोगी नसणाऱ्या गोष्टींमध्ये पण ती वाहत जाताना दिसते आपल्याला चुकीच्या दिशेने. त्यामुळे त्याला जर विधायक वळण आपल्याला मिळायचं असेल तर मला वाटते तरुणांनी एकत्र येणं हे गरजेचं असणार आहे. आणि सुदैवाने प्रयास सेवांकुरचा मंच तर आहेच आहे. अमरावतीला जरी आमचं मुख्यालय असलं तरी साधारणपणे महाराष्ट्रभरात बऱ्यापैकी संपर्क नेटवर्क आहेत, व्हॉलेंटियर्स आहेत, स शिबिरांमध्ये सहभागी झालेले लोक आहेत. त्यामुळे तरुणांनी मला असं वाटते सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, विवेकानंदांनी जसं म्हटलं होतं की आधी स्वतःला सक्षम करा. आपल्याला इतरांसाठी काहीतरी करायचं तर स्वतः सक्षम असलं पाहिजे. आणि मुख्यत्वे आपण जे काय आयुष्यात साधू शकतो ते शरीर, बुद्धी आणि मन ही तीन आपली साधनं आहे. त्यामुळे जसं स्वामी विवेकानंद म्हणाले की मैदानावरती तासभर फुटबॉल खेळणं ही पण एक मोठी देशसेवा असू शकते. त्यामुळे स्वतःची शरीरं मजबूत करणं, जरा ज्याला म्हणूया आपण व्यसनांच्या आहारी जाऊ न देणं, आपल्या बुद्धिमत्तेची धार कायम ठेवणं, त्यासाठी चांगली पु वाचन करणं, चांगली पुस्तकं खास करून चरित्र आत्मचरित्र वाचत राहणं, ज्यापासनं प्रेरणादायी कहाण्या वाचत राहणं, अशा लोकांना भेटत राहणं अधेमध्ये, ज्यांनी आपल्या बुद्धीची धार ही कायम टिकून राहील. आणि आपलं मन मजबूत आणि सुंदर करण्यासाठी आपल्याहून जे अडचणीत आहेत, मग ते आपले दिव्यांग बंधू भगिनी असतील, ते एच आय व्ही पॉझिटिव्ह असतील, ते सिकल सेल थॅलेसेमियावाले असतील, ते एकाकी वृद्धत्व जगणारे लोक असतील, असे अनेक लोक आहे की ज्यांना आपली गरज आहे, या तरुणांची गरज आहे. त्यामुळे ती तुमची वाट बघतात आहे. आपल्याला आपल्या जगण्याचा अर्थ शोधता आला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्याला आपल्या जगण्याची वाटचाल करता आली पाहिजे. त्यासाठी मग कुठेतरी माझा कोणाला तरी काही उपयोग होतोय माझ्या जगण्याचा आणि माझ्यामुळे कोणाच्या आयुष्यात काहीतरी बदल होतोय, मला असं वाटते तरुणांनी ते जरा शोधण्याचा प्रयत्न करावा. आणि आपल्या आजूबाजूला पाहिलं तर तुम्ही जिथे कुठे असाल, ज्या कुठल्या शाळा कॉलेजमध्ये शिकत असाल, तुमच्या गावामध्ये, खेड्यात, गाववस्तीत तुम्हाला नक्की असं कोणीतरी सापडेल आहे की जिथे तुमची गरज आहे. आपल्याला फक्त डोळे उघडे ठेवून आणि मन आणि हृदय उघडे ठेवून तिथपर्यंत जाण्याची गरज असेल. आणि काही फार यासाठी हे करण्यासाठी कष्ट लागतात असं नाही आहे. हृदय आणि डोळे फक्त उघडे पाहिजे. नाही काही तर निदान ऐकून घेण्याचं काम. आज आपल्याला माहिती आहे की बोलणारे तर सापडून जातात, ऐकून घेणाऱ्यांची कमतरता आहे आज. त्यामुळे आपल्याला देवाने दोन कान दिले, आपण इतरांची सुखदुःख ऐकून घ्यायला शिकणं आणि मग आपल्या क्षमतेप्रमाणे त्यांचे प्रश्न थोडेसे सोडवण्यासाठी जे काय आपल्याला करता येणं ते स्थिर स्थल काल परत्वे त्या प्रश्नावाईज बदलेल त्याचं स्वरूप. पण ते जर करता आलं तर मला असं वाटते तारुण्यातला खरं मर्म आपल्याला समजेल. आणि मग बाबा आमटे जसं म्हणायचे की तरुणाची व्याख्या काय, तर जो कायम आजपर्यंत झालं नाही ते मी करून दाखवणार असं म्हणतो तो तरुण. जो म्हणतो की आजपर्यंत झालं नाही आता काय होणार इथून पुढे पण, तो म्हातारा. त्यामुळे ही तारुण्याची व्याख्या लक्षात घेऊन कायम नवीन चॅलेंजेस, नवीन आव्हानं स्वीकारण्याची तयारी ठेवणं, आपल्या जगण्यामध्ये प्रयोग करत राहणं वेगवेगळे, आणि मला असं वाटतं एक साखळी जोडत चालणं चांगल्या विचारांच्या लोकांची. आणि त्यासाठी नक्कीच सेवांकुर या खुल्या मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असणार आहे. अमरावतीला आमचं केंद्र जे आहे मुख्यालय फरसी स्टॉप दस्तूरनगर या भागात आहे, विमलनगरला आहे, फेसबुकवरती यूट्यूबवरती पण उपलब्ध आहे.
विमलनगर.
त्यामुळे तुम्ही सेवांकुर नावाने नक्कीच कधी पण संपर्क साधू शकता. एक चांगला बृहत परिवार महाराष्ट्रभर पसरलेला तरुणांचा आणि इतरांचा, याच्याशी तुमचं नातं जोडल्या जाऊ शकते. आणि यातनं मग परत ही ऊर्जा जी आहे, जे तुम्हाला वाटते आता काहीतरी करायची, त्याला कदाचित एक चांगला दिशा मिळण्याची पण शक्यता राहील. आणि या संदर्भात कधीही पण गरज वाटली तर नक्कीच तुम्ही कुठल्याही माध्यमातनं संपर्क करू शकता, काही अडचण नाही. फोनवरती, ईमेलद्वारा आणि बाकी सगळ्या माध्यमातनं आम्हाला नक्कीच आवडेल आहे. आम्ही अशा तरुणांची वाटच बघतोय एका अर्थाने.
आम्ही बी घडलो तुम्ही बी घडाना,
बरोबर.
हे आणखी एक पुस्तक डॉक्टर साहेबांनी लिहिलं आहे. डॉक्टर साहेबांचा ब्लॉगही आहे, प्रयास डॅश सेवांकुर या नावाचा, त्यालाही तुम्ही सर्फ करू शकता आणि प्रयासच्या कामात तुम्ही मदत करू शकता. प्रयासची लायब्ररीसुद्धा आहे. प्रयासच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या तयारीसाठी पुस्तकालय वेगळं आहे आणि प्रयासच्या ह्या कामामध्ये स्वतःचा खारीचा वाटा उचलल्याने आपण समाजाचं काम करणार आहोत. अतिशय चांगली आणि खूप घाई गडबडीतही का होईना पण विस्तारपूर्वक अशी मुलाखत डॉक्टर अविनाश सावजी यांनी आपल्या अकोला आकाशवाणीसाठी दिली आहे. त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. नमस्कार.
नमस्कार.